नमस्कार. आज अश्विन खुडे बऱ्याच दिवसातनं आज भेटण्याकरता आले आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाची युती, आज भारतीय जनता पक्षाने मातंग समाजाला खऱ्या अर्थानं न्याय दिला. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अमित गोरखे यांच्या रूपानं एक आमदार दिला. अमित गोरखेंना आमच्या Republican Party of India Athawale अल्पसंख्याक आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.